नमस्कार मंडळी, आज आपण बनवूयात लाल भोपळ्याच्या पौष्टीक अशा गोड आणि तिखट घाऱ्या. गोड घाऱ्या तुम्ही श्रीखंडाबरोबर खाऊ शकता आणि तिखट घाऱ्या तुम्ही बटाट्याची भाजी किंवा पनीरची भाजी याच्याबरोबर खाऊ शकता. दोन्हीही पुऱ्या खूप छान झाल्यात, तुम्ही पण नक्की बनवून बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. लाल भोपळ्याच्या आपल्याला गोड आणि तिखट घाऱ्या बनवायच्या आहेत. त्यासाठी इथे अर्धा किलो लाल भोपळा मी स्वच्छ धुवून घेतला. आता भोपळा सोलून आणि किसून घ्यायचा आहे. हे बघा, भोपळा आपला किसून झालाय. आता हा भोपळा आपण शिजवून घेऊया. शिजवण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे आणि तूप गरम झालं की तुपामध्ये आपल्याला किसलेला भोपळा एक 5 मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे. आणि हा भोपळा आपल्याला पाण्यामध्ये नाही शिजवून घ्यायचा, आपल्याला वाफेवरच भोपळा शिजवून घ्यायचा आहे, कारण हा भोपळा शिजवायला जास्त वेळ लागत नाही. भोपळा परतून झाला की आपल्याला झाकण ठेवून 10 मिनटं मंद गॅसवर भोपळा शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, 10 मिनटं झालेत, भोपळा छान शिजलाय. आता तिखट घाऱ्या बनवण्यासाठी आपल्याला याच्यामधला अर्धा भोपळा काढून घ्यायचा आहे आणि पॅनमध्ये आता जितका भोपळा उरलाय त्याप्रमाणे आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. एक वाटी भोपळ्याचा किस आहे तर 1 वाटी गूळ घालून घेतलाय मी. आता गुळाबरोबर आपल्याला भोपळ्याचा किस पुन्हा एकदा शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, गुळाला पाणी सुटले. आता गुळाचं पाणी आटेपर्यंत आपण भोपळा शिजवून घेऊया. भोपळ्यातलं पाणी आटलं की आपल्याला अर्धा चमचा सुंठ पावडर घालायची, अर्धा चमचा बडीशेप पावडर घालायची, चिमूटभर मीठ घालायचे आणि छान मिक्स करून हे भोपळ्याचं मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचे. आता आपण तिखट घाऱ्याचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी एका वाटीमध्ये 1 चमचा जिरा, 1 चमचा ओवा घ्यायचा आहे, 4-5 हिरव्या मिरच्या, 1 ते 1.5 इंच आल्याचे तुकडे, 6-7 लसूण पाकळ्या. आता हे सगळं बारीक वाटून घ्यायचे. वाटलेला मसाला आपल्याला थंड झालेल्या भोपळ्यामध्ये घालून घ्यायचा आहे. भरपूर कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर घालायची. आणि आता भोपळ्यामध्ये किती पीठ बसते त्याप्रमाणे गव्हाचं पीठ घालून घ्यायचे आणि घट्ट असा गोळा पिठाचा मळून घ्यायचा आहे. तुम्हाला जरुरी वाटलं तर पाणी घालून घ्या, नाहीतर या ओल्या पानामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचे. हे बघा, पिठाचा घट्ट असा गोळा मळून झालाय. आता आपण 10 मिनिटांसाठी पीठ बाजूला ठेवून देऊया. गूळ घातलेलाही भोपळ्याचा किस थंड झालाय. आता आपण गव्हाचं पीठ घालून घ्यायचे आणि किती गव्हाचं पीठ बसतंय त्याप्रमाणे पीठ घालून आपल्याला मळून घ्यायचे. या पिठामध्ये सुद्धा आपल्याला पाणी घालायचं नाहीये, जरुरी वाटलं तर थोडंसं पाणी घ्यायचंय आपल्याला पीठ मळताना. हे बघा, थोडंसं पीठ कोरडं वाटतंय म्हणून अगदी थोडं पाणी मी घेणार आहे आणि थोडंसं पाणी घालून मी पीठ मळून घेते.
पिठाचा घट्ट असा गोळा मळून झालाय आणि आता आपण हे पीठही 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया. 10 मिनिटं झाले, दोन्ही पीठ आपले छान भिजलेत. आता पुन्हा एकदा आपल्याला थोडंसं तेल टाकून दोन्ही पीठ चांगले मळून घ्यायचे पुऱ्या करण्या अगोदर. हे बघा, दोन्ही पीठ आपले छान मळून झालेत. आता आपण पहिल्या गोड पुऱ्या बनवून घेऊया. पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला एक चपाती लाटून घ्यायची. गोड पुऱ्या बनवताना आपल्याला जास्त पातळ चपाती लाटायची नाहीये. हे बघा, गोड पुऱ्यांची चपाती लाटून झाली की आपल्याला दोन्ही बाजूनी खसखस लावून घ्यायची. खसखस टाकली की पुन्हा एकदा लाटणं फिरवायचे आणि दुसऱ्या बाजूने आपल्याला खसखस लावायची आणि पुन्हा लाटणं फिरवून घ्यायचे. आता चपाती लाटून झाली की एक वाटी किंवा ग्लास घ्यायचा आहे, त्याने आपल्याला पुऱ्या अशा कापून घ्यायच्यात. तुम्हाला पुऱ्या कशा हव्या, लहान मोठ्या, त्याप्रमाणे तुम्ही कापून घ्या. आता सगळ्या पुऱ्या मी अशाच बनवून घेते. गोड पुऱ्या बनवून झाल्यात. आता मी तिखट पुऱ्या बनवून घेते. तिखट पुऱ्यांसाठी आपल्याला एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि छान अशी मोठी चपाती लाटून घ्यायची. पुऱ्या तुम्हाला कशा आवडतात, पातळ जाड, त्याप्रमाणे तुम्ही चपाती लाटून घ्या. हे बघा, तिखट पुऱ्याची चपाती लाटून झाली की आपल्याला पुन्हा अशा वाटीने पुऱ्या कापून घ्यायच्यात. आता बाकीच्या सगळ्या तिखट पुऱ्या मी अशाच बनवून घेते. हे बघा, आपल्या तिखट पुऱ्या बनवून झाल्यात. आता पुऱ्या तळून घ्यायच्यात. त्यासाठी गॅसवर मी कढई गरममध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की सगळ्यात अगोदर आपण गोड पुऱ्या तळून घ्यायच्यात. पुऱ्या सोडल्या की छान अशा उलटपलट करून लाल होईपर्यंत तळून घ्यायच्यात. हे बघा, पुऱ्या मस्त अशा तळून झाल्यात, तुम्ही पाहू शकता. आता बाकीच्या सगळ्या पुऱ्या मी अशाच तळून घेते. गोड पुऱ्या तळून झाल्यात. आता आपण तिखट पुऱ्या तळूया. तिखट पुऱ्या आपल्याला 1 2 3 सोडून घ्यायच्यात आणि उलटपालट करून छान अशा मध्यम गॅसवर तळून घ्यायच्यात. खूप छान लागतात ह्या पुऱ्या. तुम्हाला तिखट आवडत असतील तर तिखट बनवा, गोड आवडत असतील तर गोड बनवा. दोन्हीही चवीला आणि पौष्टिक पुऱ्या आहेत. हे बघा, आपल्या गोड आणि तिखट पुऱ्या बनवून झाल्यात. तुम्ही पण नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.